नमस्कार, आपण काळेगाव येथे एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत.
मग आता राहिले तर 2 दिवस.
त्या शेतकऱ्यानं त्याच्या अद्रकीसाठी, हळदीसाठी कुठले प्रोडक्ट वापरले, काय रिझल्ट आला, काय ट्रीटमेंट केली, हे त्यांना विचारण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण एसव्हि अॅग्रो कंपनीची पूर्ण ट्रीटमेंट ड्रीपसाठी, फवारणीसाठी दिलेली आहे. त्या ट्रीटमेंटचा त्या शेतकऱ्यांना काय फायदा झाला, काय रिझल्ट आला, हे त्या शेतकऱ्याला विचारण्यासाठीच आपण या ठिकाणी आलेलो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
बरं, आपण या ठिकाणी अद्रक केलेले आहे, हळद केलेली आहे, याला कुठले औषधं, कुठले खतं काय दिलेलं आहे?
याच्या अगोदर काही एवढं हे नव्हतं, मी सोड हे माहिती नव्हतं मला, पण नंतर आपल्याकडं आल्यापासून माहिती झाली मला औषधाची त्याची.
हां हां, बरं बरं,
मग त्यामुळं मग तुम्ही जे समजा सांगितलेत त्या औषधानुसार या समजा बदल होत चाललाय.
हां हां, बरं बरं. काय कंपनीचं नाव सांगता येईल का तुम्हाला?
हां, हे आपण जे दिलेले आहेत एसव्हि राऊंडर L म्हणून आहे, नंतर एसव्हि फायटर 9 म्हणून एक आहे, हे फवारणीसाठी दिलेले आहे.
हां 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 हां, बरं बरं.
एसव्ही कॉपेज म्हणून एक आहे.
म्हणजे एसव्हि अॅग्रो कंपनीचे औषधं वापरले तुम्ही.
हां,
बरं, ठिबकसाठी काय दिलं, काही सांगता येईल का?
टिबलसाठी काय ध्यानात.
SV 59 59चा आकडा होता ते.
हां, आहेत दिलेले. हां, आहेत दिलेले आहेत, पण मग एवढं काय समजा.
बरं बरं. SVK drip अशा दोन बाटल्या दिल्या, त्या ड्रीपमधून सोडल्या.
हां हां, आणि एक. हां हां, सोडलं.
बरं बरं. म्हणजे ही या सगळ्या ट्रीटमेंटनी तुम्हाला काय फायदा झाला?
याच्यामध्ये म्हणजे पहिल्यापेक्षा आता बराच बदल दिसायला लागला हळदीत.
बरं, पहिले काय हे कंद जळत होती, अद्रक जळत होती, पानं करपले होते, हे दूर झालं.
हा. हा, पाणी करपल्यासारखं झालं ते. हां हां, हो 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 दादा.
हळद पिवळी पडली होती, पानं करपले होते, हे दूर झाली. बरं बरं बरं. म्हणजे एसव्हि अॅग्रो कंपनीची औषधं वापरल्यावर फायदा झाला.
हा, बराच फायदा झाला.
बरं बरं. ठिबकमधून किती वेळ सोडले?
ठिबकमधून तीन तीन वेळेस झालं, 3-4.
बरं, फवारण्या किती केल्या?
फवारणी 2 केली.
दोन केल्या.
हा,
बरं बरं बरं. आता काय परिस्थिती, तुम्हाला काय आता फवारणी करायची गरज वाटते का?
अजून एकदा वाटतं करावं म्हणून.
बरं बरं, एक फवारणी करायची.
हा हा
म्हणजे तुम्हाला एसव्हि अॅग्रो कंपनीचे औषधे जे दिले ते कुठल्या एजन्सीने दिले?
हा. मातोश्री ॲग्रो एजन्सी बीड.
बीड.
हा हा
बरं बरं बरं. मग त्यांनी काय मार्गदर्शन फोनवरून किंवा शेतात येऊन पाहिलं कधी?
हा, पाहिलं ना.
येतात का शेतात?
हा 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 हा, सांगतेत ना, मार्गदर्शन करतेत प्रत्येक वेळेस.
शेतात दाखवतात सगळं काय झालं, काय अडचण आली वगैरे? बरं बरं, धन्यवाद.
हा, नमस्कार.
आणि यानंतर आता दुसऱ्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगणार, हे वापरायला पाहिजे की नाही?
हा, वापराय सांगून माहिती सांगून त्यांना अगोदर.
बरं बरं बरं.
हा, त्यांना.
तुम्हाला जो फायदा झाला तो इतर शेतकऱ्यांना सुद्धा व्हावा यासाठी तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्याला सांगू शकणार.
हा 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 हा, सांगून.
बरं बरं बरं
हा, त्यांना इथं येऊन दाखवू आपला प्लॉट कसा आलाय, काय बदल झालेला ते दाखवू त्यांना.
बरं बरं बरं.
मग मार्गदर्शन करून हे करू अजून.
धन्यवाद.